नमस्कार, मी Doctor Vijaya Thakare Nandurkar from Nandurkar Hospital, Pauni, district Bhandara. आज आपण नी जॉईंटचं पेन त्याच्यावर आज चर्चा करणार आहोत किंवा आपण त्याला साध्या भाषेमध्ये टोंगड्याचं किंवा घुटण्यामधलं दुखणं आपण त्याला म्हणू शकतो. अनेक पेशंट येतात कंप्लेंट घेऊन आणि मोस्ट कॉमन आहे, कोणत्याही एज ग्रुपमध्ये कोणालाही केव्हाही होऊ शकतं. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत कोणालाही टोंगड्याचं दुखणं किंवा नी जॉईंटमध्ये पेन असणं, दुखणं असणं हे खूप कॉमन आहे आणि आपल्याला कोणत्याही वयोगटामध्ये हे बघायला मिळू शकतं किंवा मेल आणि फिमेल दोन्ही जेंडरमध्ये कॉमन आहे. हे कुठल्याही जेंडरमध्ये आपल्याला हे बघायला मिळू शकते. तर याच्यामध्ये काय लक्षणं असतात, याचे काय काय कारणं असतात हे आज आपण बघणार आहोत. तर ज्यांना ज्यांना हे त्रास असतो बघा टोंगडे दुखण्याचा किंवा जॉईंट पेनचा, तर मोस्टली जो नी जॉईंट आहे याला एफेक्ट जेव्हा होतं तेव्हा खूप सिव्हिअर तिथे पेन असतो. पेशंट सांगतात की मॅडम किंवा डॉक्टर, आमचं खूप दुखते टोंगड्यामध्ये, आम्हाला उठताना बसताना त्रास होतो. अनेक पेशंटला तिथे स्वेलिंग असते. स्वेलिंग म्हणजे इन्फ्लामेशनमुळे तिथे सुजन येतं, कधी कधी रेडनेस राहतं, म्हणजे टोंगड्याला जर हात लावला तर तिथे असं गरम वाटतं. अनेक पेशंटना उठता बसताना त्रास होतो, पाय असा स्ट्रेट करताना खूप त्रास होतो. काही पेशंटला चालताना त्याच्यामधून साऊंड येतात, क्रॅकिंग साऊंड किंवा क्रंचिंग साऊंड्स येतात किंवा कर कटकन असा वाजल्यासारखा आवाज येतो कटकन. तर चालताना हे साऊंड्स येणं, दुखणं, पेन होणं, उठा बसायला त्रास होणं किंवा पाय तुम्हाला एक्सटेंड करताना त्रास होणं, तर हे नी जॉईंटचे हे सिमटम्स आहे. म्हणजे जिथे तेव्हा तिथे इन्फेक्शन असेल किंवा कुठलं इन्फ्लामेशन असेल किंवा कुठल्याही कारणामुळे तिथे जर एफेक्ट झाला असेल नी जॉईंट तुमचा, तर त्याच्यामध्ये हे त्याचे लक्षणं असतात. तर अनेक याचे कारणं आहेत बघा. मोस्ट कॉमन कॉज आहे जर तुम्हाला तिथे काही इंजुरी झाली असेल, लिगामेंट इंजुरी असते किंवा मग रप्चर झालेलं असेल कुठे एखादं किंवा टिअर झालेलं असेल लिगामेंटला, त्याच्यामुळे सुद्धा टोंगड्याचा त्रास होतो. मधात माझ्याकडे एक पेशंट होते भंडाऱ्याचे, त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यांना लिगामेंट टिअर होऊन खूप सिव्हिअर तिथे स्वेलिंग, दुखणं, पेन होतं आणि बेड रिडन पेशंट उठूच नव्हतं शकत ते बेडवरून. दोन तीन डॉक्टरांनी त्यांना ऑपरेट केलं, पण त्यांना ऑपरेट करायचं नव्हतं. मग त्यांनी आपलं होमिओपॅथीचं मेडिसिन सुरू केलं. हळूहळू ते बेडवर ज्या पेशंट बेड रिडन होत्या त्या हळूहळू चालायला लागल्या. पहिले वॉकरनी चालायच्या, दोन ते तीन महिन्यानंतर त्यांचं वॉकरसुद्धा हातातलं सुटलं आणि आता ते एकदम ओके आहेत. होमिओपॅथीचं मेडिसिन खूप चांगल्या प्रकारे नी जॉईंट पेनवर काम करतं, मग कुठलंही रिझन त्याचं असो. तर अनेक कारणं आहे, रप्चर लिगामेंटसुद्धा असू शकतं किंवा तुम्हाला जर एखादा कुठला वाताचा प्रकार असेल, अनेक प्रकार आहे. आर्थरायटिस म्हणजे जॉईंटमध्ये इन्फेक्शन, म्हणजे जिथं तुम्हाला स्वेलिंग असेल, रेडनेस असेल आणि पेन, जर तुम्हाला इन्फ्लामेशन जॉईंटचं असेल तर आपण आर्थरायटिस म्हणतो. हे मोस्ट कॉमन आहे नीमध्ये. तर त्याच्यामध्ये तुम्हाला रुमॅटॉइड आर्थरायटिस असू शकतो, वाताचे जे प्रकार आहे, तुम्हाला साधा ऑस्टिओ आर्थरायटिस असू शकतो किंवा तुम्हाला गाऊटसुद्धा तिथे असू शकते. कधी कधी युरिक ॲसिडचं प्रमाण बॉडीमध्ये वाढलं त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला गाऊट तयार होऊन तिथे स्वेलिंग इन्फेक्शन होऊन तुम्हाला तिथे दुखणं असू शकते किंवा सेप्टिक आर्थरायटिससुद्धा नी जॉईंटमध्ये होऊ शकतो, जिथे खूप जास्त दुखणं असते, स्वेलिंग राहते, कधी कधी इन्फ्लामेशन तयार होतं. पुष्कळ वेळा कॅल्शियमचे जे क्रिस्टल्स असतात ते सुद्धा त्या फ्लुइडमध्ये जे जॉईंटमध्ये जे फ्लुइड असते तिथं ते साचून तिथे इन्फेक्शन जमा होतं. मग तिथे खूप स्टिफनेस येतो, सकाळी उठल्यावर खूप टोंगळ्यामध्ये अखडण राहते, उठा बसायला त्रास होऊ शकतो. तुम्हाला जर वेट तुमचं जास्त असेल तर वेट जास्त असल्यामुळे सुद्धा तुम्हाला टोंगळ्याचा हा त्रास होऊ शकतो. मोस्ट कॉमन कॉज आहे बघा हा ओबेसिटीमुळे टोंगळ्याचं दुखणं. पुष्कळ अनेक पेशंटला आपण बघतो की एका टोंगळ्याला त्रास असतो, मग तो लंगडत चालायला लागतो, दुसऱ्या टोंगळ्यावर प्रेशर आलं तर हळूहळू दुसरा नी जॉईंट पण त्याला एफेक्ट करतं. जर तुम्हाला काही ऑक्युपेशनल हजार्डनीसुद्धा नी जॉईंटचा हा त्रास होऊ शकतो. जसं तुमचं जर काम जर तुमचं कंटिन्यू कन्स्ट्रक्शनमध्ये काम असेल, म्हणजे तुम्हाला प्रेशर जास्त त्या नीवर येतं, किंवा आपण शेतीमध्ये लगातार आपण बसून वाकून काम करतो, तर त्या नी जॉईंटवर जर कंटिन्यू प्रेशर येत असेल तर त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला हा त्रास होऊ शकतो. तर अशा कुठल्याही नी जॉईंटचं जे प्रॉब्लेम आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला टोंगड्याचा त्रास होत असेल, तो होमिओपॅथीचं औषधी त्याच्या मुळापर्यंत जाऊन काम करतं. अनेक डायबिटिक पेशंटलासुद्धा खूप कॉमन आहे टोंगड्याचा त्रास, जसं फ्रोजन शोल्डर कॉमन असते त्यांच्यामध्ये, तसंच टोंगड्याचा त्राससुद्धा हा होऊ शकतो. तर होमिओपॅथीमध्ये अनेक मेडिसिन आहे, जसं रुटा आहे, आर्निका आहे, रस्टॉक्स आहे, Bryonia, Ledum, Rhododendron, Calcarea carb, sulphur, Nux vomica, अनेक अशा मेडिसिन आहे, पॉलिक्रेस्ट मेडिसिन आहे. परंतु तुमचं मायझमॅटिक डायग्नोसिस का होतं पेशंटचं याच्यावर तुमचं पूर्ण टोटल हिस्ट्री घेऊन आम्ही पेशंटचं सिलेक्शन ऑफ मेडिसिन करतो आणि खूप चांगल्या प्रकारे औषधी ह्या काम करतात होमिओपॅथीच्या तुमच्या टोंगड्याच्या दुखण्यावरती. आणि पुष्कळ पेशंट येतात, आम्ही खूप साऱ्या औषधी घेतो, काही त्रास झाल्यानंतर कोणी काही पेनकिलर घेतात, कोणी काही इंजेक्शन्ससुद्धा घेतात, तर ते घेतल्यानंतर त्यांना काही दिवस बरं राहतं, परत ते काही दिवसांनी आम्हाला जशाला तसंच होतात म्हणून सांगतात. तर आपल्याला जर समूळ नष्ट करायचा असेल हा त्रास, तर नक्कीच तुम्ही होमिओपॅथिक औषधांचं ट्रीटमेंट तुमच्या जॉईंट पेनसाठी, आर्थरायटिससाठी, टोंगड्यासाठी, मग ते तुमचं रिझन कुठलंही असो, मग it may be your obesity reason असेल तुमचं, किंवा ऑक्युपेशनल हजार्ड तुम्हाला असेल, कधी तुम्हाला हिस्ट्री असेल, कधी ॲक्सिडेंट झाला असेल, ट्रॉमा असेल, इवन फ्रॅक्चरमध्ये सुद्धा जर तुम्हाला एखादं फ्रॅक्चर जरी असेल तरीसुद्धा ते फ्रॅक्चर जोडण्यासाठी होमिओपॅथीमध्ये खूप चांगल्या मेडिसिन येतात. सिम्फायटम आहे आमचं होमिओपॅथीमध्ये, कॅल्केरिया फॉस आहे, कॅल्केरिया कार्ब आहे, कॅल्केरिया फ्लोरिकम आहे, जे जॉईंट्स म्हणजे तुमचं जे फ्रॅक्चर असतं त्याला जुळवण्यासाठी, ते जोडण्यासाठी किंवा बोन्सला स्ट्रॉंग करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारे काम करतात. तर कुठलंही रिझन असो, तर नक्कीच तुम्ही होमिओपॅथीचं जर तुम्ही सुरुवात जेव्हा होते बघा कुठल्याही आजाराला, तेव्हा जर आपण लगेच ट्रीटमेंट घेतली ना तर औषधी खूप लवकर लागतात. परंतु पेशंट काय करतात, खूप साऱ्या मेडिसिन घेतात, आमच्याकडे जेव्हा येतात तर खूप साऱ्या फाईल्स घेऊन येतात, x ray, M R I हे सगळं करून येतात पेशंट. आणि जेव्हा तो आजार तुमच्या शरीरामध्ये जीर्ण झालेला असतो, जुना होऊन जातो आणि खूप साऱ्या औषधींचा मारा तुमच्या बॉडीवर होऊन जातो. कधी पुष्कळ वेळा पेशंट काही स्टिरॉइड औषधसुद्धा घेतात.
म्हणजे आफ्टर प्रिस्क्रिप्शन, कारण त्यांना त्रास असतो तर डॉक्टरांकडे पर्याय नसतो, मग त्यांना ते द्यावं लागतं. पण ते घेऊन पुष्कळ वेळा ते आजार जो आहे हा कधी कधी सप्रेस होऊन जातो आणि मग एकदा तुमचा आजार जुना झाला की मग औषधं लागायला तुम्हाला वेळ लागतो. म्हणून सुरुवातीलाच असे कुठलेही सिम्पटम असले, कुठलेही लक्षण असले तर नक्कीच आपण होमिओपॅथिक ट्रीटमेंट ही घेतलं पाहिजे आणि आपण नक्कीच या नी जॉईंटच्या पेनपासून आपण मुक्तता मिळवू शकता. Thank you, धन्यवाद.